नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. आज आहे गोवाचा दुसरा दिवस आणि आज आम्ही चाललोय बीचवर. बघू आता कुठे, अजून प्लॅन फिक्स नाही झालं आपलं. आपण पहिला मंदिरात जाणार आहोत, अ, गणपती मंदिरात. त्याच्यानंतर मग अ, बाकीचे काय असतील स्पॉट ते आपण कव्हर करणार आहोत. चला थोडा पहिला आता नाश्ता करून घेऊ, त्याच्यानंतर आपण निघतोय. चला बाय. नाश्ता करायचा होता, त्याच्या अगोदरच एक अ, गणपती मंदिर लागतो म्हणून आम्ही ते थांबलो. गोवामध्ये गणपती मंदिर बघा किती मस्त आहे, खूपच भारी. चला पाया पडून घेऊ आपण. आपण आता आलोय वर्षा प्युअर व्हेज रेस्टॉरंटला. व्हेज खातोय आज, व्हेज. गोवामध्ये येऊन आम्ही व्हेज खातोय.
करू नका परत.
बोल कुछ बोला हो.
काय काय परत बोल.
तुम्ही चुकी नका करू बरं अशी.
<laughs> चला या नाश्ता करायला, जेवायला या, नाश्ता नाही जेवायला या.
It's always darkest before the dawn.
चला आता आपण पोहोचलोय पॅरा रोडला. पॅरा रोड मध्ये इथे पार्किंग पण सुरू केलं आता. पहिला पार्किंग नव्हती, आता पार्किंग पण सुरू केलंय. शंभर रुपये पार्किंगचे चार्जेस आहेत. आणि हा पूर्ण पॅरा रोड. चला समोरच छोटासा चर्च आहे.
हा होता पॅरा रोड. फोटोशूट झाला, रील बनवून सर्व बनवलंय. मस्त क्लायमेट आहे इथे, फुल हवा एकदम, बघू शकाल तुम्ही. तर आता नेक्स्ट बघूया आता कुठे आम्ही चाललोय. चला. नमस्कार मंडळी, आता आपण आलोय वागेटर बीच वर. वागेटर बीचचा तुम्हाला एकदा व्ह्यू दाखवतो. मस्त मस्त वाटतं इथे बीच वर. पडलं असतं. हा बीच मला आवडतो कारण इथे क्राऊड एकदम कमी असतो आणि चांगला क्राऊड असतो. हा मला बीच मस्त वाटतो, शांत आहे एकदम फुल आणि पाणी पण एकदम क्लिअर आहे. You and me.
तो किया मैंने. One
बोलना है वन
one two three के बाद ना दो सेकंड से पॉज रख. One two three, hmm start.
चला आता आम्ही चाललोय रूम वर, थोडा रेस्ट करतोय कारण थोडं थकलोय. तर थोडा रेस्ट करून मग संध्याकाळी परत बीच वर जाऊया कुठल्या तरी.
ते लोक ऑलरेडी दमले, गाडीमध्ये बसले.
ते बघा, ते पूर्ण गाडीमध्ये जाऊन ब- बसली पण पब्लिक. आम्ही थोडा रील शूट करत होतो म्हणून आम्ही थोडा आरामात चाललोय. चला भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी. बाय. नमस्कार मंडळी, आता वाजलेत बारा, सव्वा बारा आणि आपण आता आलोय अं, बागा बीचला. शायकवर बघूया आता काय भेटतंय. थोडा खाऊन घेऊ काहीतरी. बघा मस्त एकदम स्टार.
We carry on, oh, we carry on, carry on.
हाय बागा बीच आणि साडेबारा वाजले तरी पण एकदम फुल क्राऊड आहे आणि सर्व चालू आहे. मला वाटलं बंद करतील लगेच, पण चालू आहे अजूनपर्यंत. बघा. एक मध्ये एक पाहिजे मुंबई इंडियन. ए अरे यार, सुपर ओव्हर ना?
नाही झाली, चेस केली त्यांनी.
हारली मुंबई इंडियन्स.
चेस केली ना.
हारली मुंबईने, हारलेली आहे.
ओ नो.
बरोबर होती ती, चेस केली त्यांनी.
चला.